नाशिक येथील त्रंबकेश्वर रोडवरील पहिने गाव येथे मुलांची फ्री स्टाईल हाणामारी. नाशिक येथील त्रंबकेश्वर रोड ठिकाणी पहिने हे छोटेसे गाव वसलेले आहे. या ठिकाणी छोटे छोटे धबधबे हे पर्यटकांसाठी आकर्षित करता येते, पण काही नागरिक याचा गैरफायदा घेताना दिसून येत आहे. या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरात विकणारी सर्रास दारूमुळे काही तरुण दारू पिऊन या ठिकाणी येतात व हुल्लडबाजी करून मारामारी करतात. तसाच काही प्रकार पहिने या गावी धबधब्याजवळ झाला. यामुळे या ठिकाणी येणाऱ्या महिला व लहान मुलं यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या गर्दीच्या ठिकाणी दर शनिवारी रविवारी नाशिकचे पर्यटक गर्दी करत असतात. त्यामुळे नाशिक ग्रामीण पोलिसांनी याकडे जातीने लक्ष दिले पाहिजे व पोलीस बंदोबस्त वाढवून दारू विकणे व दारू पिणे यांच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे, अशी काही नागरिकांची मागणी आहे. S nine T V news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.